नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना आषाढ निमित्त कापण्या कशा करायच्या ते बघणार आहोत. इथे कापण्या आपण गव्हाच्या पिठाच्या करतोय. खूप छान खुसखुशीत मस्त बनवून तयार होतात. काही टिप्स इथे मी तुम्हाला सांगितल्या, त्या नक्की फॉलो करा. चला तर मग आखाड तळूया. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. गॅस चालू करायचा. हे बघा, इथे पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण हा गूळ एक वाटी गूळ घेतलेला आहे मी, तो किसून घेतला आहे. तर आपण पाण्यामध्ये टाकायचा आहे. पूर्ण मस्त पाणी उकळू द्यायचं आहे, म्हणजे सगळा गूळ पिघळला जाईल, त्याच्यामध्ये वितळला जाईल. आपण हे पाणी जे उकळून घेतलं आहे गुळाचं, ते चाळणीने चाळून घ्यायचं. असं चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे काय होतं की गुळामध्ये जी घाण राहते ना ती वरती अशी राहून जाते मग चाळणीत. तर आपण इथे पीठ मळून घेऊ. इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी इथे मी अर्ध्या कपाला पण थोडंसं डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा सुंठ पावडर, ताजी सुंठ आहे ते मी कांडून घेतली आणि त्याची पावडर तयार केलेली आहे. बडीशोपची पावडर 1 चमचा, यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे पीठ मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण इथे तेलाचं मोहन करतोय. इथे मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. छान असं कडकडीत तापू द्यायचं तेल, मग त्याचं मोहन टाकायचं आपल्याला.
ते आता छान असं तेल गरम झालेलं आहे. तेल गरम आहे तर इथे हातानेच आपल्याला हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे तोपर्यंत करायचं असं. तर हे आपल्याला हाताला सोसल तेव्हा मग आपलं असं हाताने पूर्ण चोळून घ्यायचं आहे. तेल आहे ना छान असं सगळीकडे चोळलं ना मग छान असा कलर येतो कापण्यांना, मस्त सुगंध पण खूप छान येतो. आपण याच्यामध्ये टाकलं आहे ना बडीशोप, सुंठ, त्याचा छान वास येतोय, मस्त मस्त वास येतोय. हे बघा आता सगळीकडे मस्त छान असं लागल्या गेलेलं आहे. आपण याच्यामध्ये हे जे गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे हे टाकायचं. थोडं थोडं टाकायचं, एकदम नाही टाकायचं. आता काय होईल की मग ते खूप पातळ होईल. आपल्याला इथे जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं आहे. हे बघा असं छान गरम आहे ना तोपर्यंत मग कसं मस्त छान खुसखुशीत होतात आणि कलर पण छान येतो त्यांना, जळत नाही वगैरे असं मस्त येतात मग आणि चांगल्या टिकतात पण. थोडी मेहनत घ्यावी लागते पण मस्त टिकतात मग त्या आणि खायला अप्रतिम लागतात. आता हे हाताला सोसतंय. आपल्याला इथे चपातीपेक्षा थोडं कडक आणि जसं आपण याला मळतो ना पुऱ्यांना तसंच पण थोडंसं एकदम किंचित थोडं घट्ट ठेवायचं, म्हणजे छान अशा कापण्या येतात मग त्याच्या.
हे बघा, छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे अगदी 5 मिनिटासाठी आपल्याला साईडला ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही ठेवायचं. नाही तर काय होईल की याला आपण याचं पीठ टाकलेलं आहे बेसन पीठ, मग ते जास्त चिवट होऊ शकतं. त्याच्यामुळं फक्त अगदी 5 मिनिटासाठी आपण हे साईडला ठेवून देऊ. बघा, 5 मिनिटं झालेले ते. आता हे पीठ आपण थोडंसं करून घेऊ, याचे गोळे तयार करून घेऊ. तुम्हाला किती जाड पातळ पाहिजे त्यानुसार घ्या. जास्त पातळ केले तर ते खूप असे कडक होतील, मग थोडे मीडियम साईजचे घ्यायचे, म्हणजे मग कसं ते जास्त कडक पण होत नाही आणि जास्त मऊ पण पडत नाही. तुम्हाला पाहिजे तर कडक, तर मग थोडे पातळ लाटा. असे मळून घ्यायचं छान असं. ते बघू शकतात किती कडक मळलेलं आहे मी हे पीठ. असंच मळायचं म्हणजे मग आपल्या कापण्या मस्त छान खुसखुशीत होतात. त्याला आपण पीठ वगैरे नाही लावणार आहे, असंच लाटायचं. जर तुम्हाला जर वाटलं हे चिपकतंय पोळपाटाला तर मग तुम्ही थोडंसं इथं तेलाचा हात लावू शकता, जास्त नाही लावायचं. तर असं लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी खसखस पेरते थोडीशी. भरपूर अशी मस्त खसखस टाकायची, म्हणजे काय होतं की दिसायलाही छान लागतात आणि तळल्यावर अप्रतिम दिसतात आणि खायला पण खूप छान असते ही खसखस. त्यामुळे खसखस ही नक्की वापरा कापण्यांमध्ये. तर आपण ही थोडीशी लाटण्यानेच लाटून घ्यायची. म्हणजे मग काय होतं की तळताना ती बाहेर येत नाही. अशी जर करून घेतली ना मग तळताना बाहेर येत नाही ती. दुसऱ्या बाजूने पण अशीच लावून घेऊ आपण. अशी पूर्ण मस्त व्यवस्थित सर्वीकडनं लावून घ्यायची.
तर मी एकीकडे तेल पण ठेवलेलं आहे तापायला. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एक एक संगती सगळ्या करून मला तळू पण शकतात. आषाढाच्या दिवशी कापण्या हे असे छान पदार्थ बनवले जातात मस्त. आणि हे आपले पारंपरिक पदार्थ आहेत, जेणेकरून आपल्या मुलांना पण कळले पाहिजे आपले पारंपरिक पदार्थ काय काय असतात. हे आषाढ महिन्यामध्ये आवर्जून केले जातात हे कापण्या. हे बघा, मस्त दोघी साईडने लागले गेलेले आहे. हे बघा, ते आपण कापून घेऊ. ह्याला कापण्यांचा आकार देता यावा म्हणून मी असे पहिले ना हे साईड ना कापून घेते, म्हणजे छान असं चौकोनी कापल्या जाईल मग. असं कापून घ्यायचं. याला तुम्हाला केवढे लहान मोठे पाहिजे त्यानुसार कापून घ्यायचे. बघा, मी अशा या पद्धतीने कापून घेते. तुम्ही तुमच्या पद्धतीने कापा, तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल त्या पद्धतीने कापा. बघा, मस्त असे आपल्या इथं कापण्या तयार झालेले आहे. बघा, आपण या तळायला घेऊ. बघा, इथे कापण्यास असे आपण कापून घेतलेले आहे. बघा, असे कापून घेतले आहेत. आता आपण तळायला घेऊ. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मी मध्ये बंद करून दिला होता गॅस, आता पुन्हा चालू केला आहे. हे बघा, तेल छान तापलेलं आहे. तर इथे मी एक कापणे टाकून बघितली, मस्त छान असे बबल्स यायला लागले आहेत. हे बघा, इथे अशा सगळ्या थोड्या थोड्या करून टाकून द्यायच्या आपण, जास्त नाही टाकायच्या. मीडियम याच्यावर आचेवरच करायचं आपल्या, या जास्त हाय आचेवर नाही करायच्या, नाही तर त्या मग जळून जातील मग. हे बघा, इथे मस्त अशा छान आपल्या तळून झालेल्या आहेत बघा. आणि फुगल्या पण किती छान, मस्त फुगल्या पण आहे. तर मी याच पद्धतीने सगळ्या तळून घेते. हे बघा, मंद आचेवर मस्त अशा खरपूस होऊस्तर मस्त अशा तळून घ्यायच्या बघा, मस्त झालेल्या ते. बघा किती छान कलर पण आलेला आहे. काढून घेते मी. एकदम मंद आचेवर मस्त मीडियम ते मंद आचेवर छान अशा तळून घ्यायच्या. तर त्याचप्रमाणे सगळ्या तळून घेते मी. टाकल्या टाकल्या लगेच पलटी नाही करायची, 1 ते 2 मिनिटं फक्त त्यांना रेस्ट करू द्यायची. आणि ते बघा आपोआप वरती येतात मग. बघा असे बबल्स येतात, मग ते आपोआप वरती येतात. अशा आहेत ना लगेच मोकळ्या होतात ते बघा, लगेच वरती येतात मग ते. हे बघा अशा वरती येतात लगेच. याचा अर्थ म्हणजे आपलं पीठ एकदम परफेक्ट मळल्या गेलेलं आहे आणि छान असं लाटल्या पण गेलेलं आहे. नाही तर काय होतं, मी त्या तेलामध्ये गेल्या की मग त्यानंतर विरघळतात, त्याच्यामुळे योग्य प्रमाण पाहिजे. तेलामध्ये विरघळू नये त्यासाठी काही टिप्स इथे सांगितल्या आहेत मी.
बघा, इथे आपल्या मस्त अशा खुसखुशीत कापण्या बनवून तयार झाल्या आहेत. या कापण्या आपल्या पारंपरिक पद्धतीच्या आहेत, खूप छान टेस्टी बनतात आणि करायला पण खूप साध्या सोप्या आहे, घरातल्या साहित्यातच बनवून तयार होतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत लवकर भेटू. तोपर्यंत नमस्कार.